नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले अमृतपेठा शेती संशोधन चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण कापूस दराविषयी म्हणजे कापूस भाव वाढविषयी थोडक्यात माहिती घेणार आहोत की कोणत्या जिल्ह्यामध्ये कापूस दर वाढायला सुरुवात झालेली आहे. तर प्रत्येक जिल्ह्याचे जे दर आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर 22 एप्रिल 2024 ह्या दिवशी कापूस दराविषयी म्हणजे वाढ व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती घेऊया, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त जर उत्पादन मिळवायचं असेल तर तुम्ही प्ले स्टोअरवरून अमृत पॅटर्न ॲप नक्की डाउनलोड करू शकता. अमृत पॅटर्न ॲपमधून लाखो शेतकरी फायदा घेत आहे. तसेच प्रत्येक पिकाची माहिती सविस्तर स्वरूपात दिलेली आहे. तर तुम्ही स्क्रीनवर जो लोगो बघताय तर तो अमृत पॅटर्न ॲपचा लोगो आहे. तर प्ले स्टोअरवरून तुम्ही अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून लाखो शेतकरी फायदा घेत आहे, त्याप्रमाणेच तुम्ही देखील फायदा घेऊ शकता. तर प्ले स्टोअरवरून अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करायला नक्कीच विसरू नका. तर चला तर शेतकरी मित्रांनो, बघूया आपण 22 एप्रिल 2024 पासून प्रत्येक जिल्ह्यामध्ये कापूस पिकाचे जे दर वाढ आहेत कशा पद्धतीने झालेले. बाजार समिती अमरावती दिनांक 22/4/2024 सोमवार शेतमाल कापूस कापूस आवक आहे 70 क्विंटल, कमीत कमी दर आहे 6800, जास्तीत जास्त दर आहे 7350, सर्वसाधारण दर आहे 7075. बाजार समिती पारशिवनी दिनांक 22/4/2024 सोमवार शेतमाल कापूस तसेच आवक 249 क्विंटल, कमीत कमी दर 6700, जास्तीत जास्त दर 7000, तसेच सर्वसाधारण दर आहे 6900. तसेच बाजार समिती देऊळगाव राजा दिनांक 22/4/2024 वार सोमवार शेतमाल कापूस आवक 300 क्विंटल, तसेच कमीत कमी दर आहे 6800, जास्तीत जास्त दर आहे 7585, सर्वसाधारण दर आहे 7200. तर पुढील जो जिल्हा आहे तो म्हणजेच बाजार समिती काटोल दिनांक 22/4/2024 सोमवार शेतमाल कापूस आवक 35 क्विंटल आहे, तसेच कमीत कमी दर आहेत 7000, जास्तीत जास्त दर आहे 7100, तसेच सर्वसाधारण दर आहे 7050. तसेच पुढील जो जिल्हा आहे तो म्हणजे बाजार समिती हिंगणघाट दिनांक 22/4/2024 वार सोमवार शेतमाल कापूस आवक 6500 क्विंटल, कमीत कमी दर आहे 6000, तसेच जास्तीत जास्त दर आहे 7670, सर्वसाधारण दर आहे 6500. तर तसेच बाजार समिती वर्धा दिनांक 22/4/2024 वार सोमवार शेतमाल आहे कापूस आवक 375 क्विंटल, कमीत कमी दर 6850, जास्तीत जास्त दर आहे 7500, सर्वसाधारण दर आहे 7200. तसेच पुढील बाजार समिती म्हणजे सिंधी म्हणजे सेलू दिनांक 22/4/2024 सोमवार शेतमाल आहे कापूस आवक 2120 क्विंटल, कमीत कमी दर आहे 6000, जास्तीत जास्त दर आहे 7620, सर्वसाधारण दर आहे 7550.
तसेच पुढील बाजार समिती आहे फुलंब्री, दिनांक 22/4/2024, वार सोमवार, शेतमाल कापूस. आवक आहे 104 क्विंटल. कमीत कमी दर आहे 8,000, जास्तीत जास्त दर आहे 8,000, सर्वसाधारण दर आहे 8,000. तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्यामधील अशा पद्धतीचे जे दर आहेत कापूस पिकाचे, तर अशा पद्धतीने वाढ व्हायला सुरुवात होते 22 एप्रिलपासून. तर अशाच पद्धतीचे दर जास्तीत जास्त 8,000 तर 8,200 पर्यंत दर जाण्याची शक्यता आहे, त्यापेक्षा जास्त दर वाढणार नाही आहे. तर एप्रिल आणि मे महिन्यात अशा पद्धतीचे दर राहणार आहे. तर कापूस दरामध्ये वाढ व्हायला नक्कीच सुरुवात होते. धन्यवाद.